अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. अठरा सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि या पितृपक्षातच अत्यंत दुर्मिळ असा आणि शुभ असा योग जुळून आलेला आहे, तो म्हणजे गुरुपुष्यामृत योग. या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला आपल्या इष्टदेवतेची सेवा करायची असते, मंत्र जप करायचा असतो. त्याचप्रमाणे ज्या महिला आहेत त्यांनी काही कामे आवर्जून करायची आहे. जर तुम्ही ही कामं केली तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते, तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि संकट दूर होतात, प्लस तुमच्या घराची प्रगती होते. आणि काही अशी कामं आहेत की ती चुकूनही गुरुपुष्यामृत योगावरती करायची नसतात. गुरुपुष्यामृत योगाविषयीची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. गुरुपुष्यामृत योगावरती आपण कुठलंही काम केलं ना ते कधीच वाया जात नाही, उलट त्याची जास्तीत जास्त ग्रोथ होत जाते. पुष्य नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणतात, त्यालाच गुरुपुष्य नक्षत्र योग असंही म्हणतात, त्यालाच गुरुपुष्य अमृत योग असंही म्हणतात. चंद्र जो असतो तो पुष्य नक्षत्रामध्ये असतो. जो गुरुपुष्यामृत योगाचा कालावधी आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. जसं दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी असेल, अक्षय तृतीया असेल, याला असं विशेष असं महत्त्व असतं, त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत योगालाही विशेष असं महत्त्व आहे. सत्तावीस नक्षत्रांपैकी एक पुष्य नक्षत्र ज्याला अतिशय असं महत्त्व आहे, या पुष्य नक्षत्राची देवी देवताही पूजा करतात. पुष्य नक्षत्र हे जे आहे त्याच्यामुळे सुख, शांती, समृद्धी वाढते, सौभाग्य वाढतं. त्याचप्रमाणे कुठल्याही गोष्टीमध्ये स्थिरता येते. या दिवशी कुठलीही गोष्ट केली तर ते वाढतच जाते. अभ्यास, ज्ञानप्राप्ती या गोष्टी या दिवशी आवर्जून केल्या जातात. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ योग आहे, प्लस तो पितृपक्षामध्ये अत्यंत दुर्मिळ असा योग बनून आलेला आहे. या दिवशी आपण ज्याही गोष्टी करणार आहोत त्या गोष्टींमध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला जेवढ्या चांगल्या गोष्टी आणि सेवा करता येतील तेवढ्या करायच्या आहेत. कधीही कोणाचं वाईट करायचं नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जेवढ्या सेवा कराल ना तेवढं तुम्हाला दुपटीने त्याचं फळ मिळणार आहे, कारण हा दिवस खूप शुभ असतो. गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला काय सेवा करायच्या आहेत? सर्वात आधी तर तुम्ही लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या बाहेर पाणी शिंपडायचं आहे. असं म्हणतात की आपला जो उंबरठा असतो, दरवाजाच्या बाहेरची जागा असते ती पितरांना समर्पित जागा असते किंवा तिथे पित्र वास करत असतात. त्यामुळे सकाळी उठलं की सर्वात आधी दरवाजा उघडला की तुम्हाला दरवाजाच्या बाहेर आणि उंबरठ्यावर थोडं पाणी शिंपडायचं आहे, कारण आता पितृपक्षही चालू आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावरती कुंकवाने कुंकू कुंकू तुम्ही थोडंसं ओलं करून घ्या आणि त्याने दोन्ही पण दरवाजावरती तुम्हाला स्वस्तिक काढून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये हळदीचे टिपके द्यायचे आहेत चार आणि कडेने दोन लाईन मारायच्या आहेत कुंकवाच्या.
त्याचप्रमाणे तुम्ही उंबऱ्यालाही हळदीचं लेपन करायचं आहे. तुमचा जो उंबरा आहे तो स्वच्छ करून घ्या. हळदीचं लेपन कसं करावं तर एका डिशमध्ये समजा तुम्ही थोडीशी हळद घ्या, थोडासा अष्टगंध टाका, त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं गुलाब पाणी टाकू शकता किंवा गोमूत्र टाका किंवा काहीच नसेल तर शुद्ध पाणी टाका. त्याचं छान तुम्हाला घट्टसर पेस्ट करून त्याची उंबऱ्याला लेपन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्या उंबऱ्यावरती लक्ष्मीची पावले असतील, स्वस्तिक, ओम अशी जी शुभचिन्ह आहेत ती तुम्हाला काढायची आहे आणि त्याच्यानंतर त्या उंबऱ्याच्या खाली थोडीशी रांगोळी काढायची आहे. तर या उंबऱ्याची, त्या रांगोळीची तुम्हाला हळदी कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करायची आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्ही ओवाळायची आहे, म्हणजे तुम्हाला उंबऱ्याची मुख्य दरवाजाची पूजा करून घ्यायची आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला नित्य देवपूजा करून घ्यायची आहे, जसे की तुळशीची पूजा करायची आहे, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे, घरातली तुमची नित्य देवपूजा करायची आहे. या दिवशी गुरुवार आहे तर स्वामींना अभिषेक घालायचा आहे. तुम्हाला स्वामींची आपली जी काही गुरुवारची विशेष सेवा आहे, विशेष पूजा आहे ती करून घ्यायची आहे. या दिवशी माता लक्ष्मीची आवर्जून सेवा केली जाते. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या इष्टदेवतेची, स्वामी महाराजांची, तुमच्या गुरूंचीही सेवा या दिवशी करायची आहे. तुळशी मातेची तुम्हाला विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. या दिवशी गुरुवार आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुळशी मातेला थोडीशी चिमूटभर हळद अर्पण करायची आहे आणि थोडंसं एक चमचाभर कच्चं दूधही अर्पण करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही तुळशी मातेला कच्चं दूध आणि हळदी अर्पण केली तर तुळशी माता प्रसन्न होऊन तिचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते, सौभाग्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे मातेला प्रसन्न करण्यासाठी गुरुवारच्या दिवशी हा उपाय सर्वांनी नक्कीच करावा. त्यानंतर तुम्हाला आपल्या किचन ओट्याचीही पूजा करायची आहे. किचन जिथे तुम्ही गॅस ठेवलेला आहे त्या गॅसच्या वरती जी फरशी असते त्या फरशीला तुम्हाला आधी स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर शुद्ध तुपाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर थोडी हळद ओली करून त्याच तुपाच्या स्वस्तिकवरती परत हळदीने गिरवायचं आहे. परत तसंच कुंकवानेही गिरवायचं आहे. कडेने दोन दोन लाईन काढून चार टिपके द्यायचे आहेत. त्याची हळद कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करायची आहे. गॅसची पूजा करायची आहे. किचन ओट्यावरतीही तुम्हाला हळद कुंकू अक्षता फुले अर्पण करून पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे, अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं आहे आणि तिचीही विधिवत पद्धतीने पूजा करून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळायची आहे. त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मींचीही विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. पितृपक्ष चालू असल्यामुळे आणि गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत दुर्मिळ योग चालून आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला पितरांचीही सेवा करायची आहे. पितरांच्या स्मरणार्थ तुम्ही पितरांसाठी तर्पण करा. त्याचप्रमाणे तुम्ही गाईलाही घास चारायचा आहे. जर या दिवशी तुमची पितरांची तिथी असेल तर तुम्हाला आवर्जून गाईला घास चारायचा आहे आणि जरी तिथी नसेल किंवा होऊन गेली असेल तरीही तुम्हाला गाईला घास चारायचा आहे. पितरांची तुम्हाला जमेल तेवढी या दिवशी सेवा करायची आहे. असं केल्याने तुमचे पित्र प्रसन्न होऊन भरभरून आशीर्वाद देतील. तुमचा जो पितृदोष आहे तो कितीही प्रखर असू द्या, तो कमी व्हायला मदत होईल. गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला तुमच्या कुलदेवीचीही विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे किंवा तुम्ही महालक्ष्मीची म्हणजेच आपल्या माता लक्ष्मीचीही पूजा करू शकता. तुम्हाला माता लक्ष्मीच्या माता लक्ष्मीला तुपाचा दिवा लावायचा आहे, हेही खूप शुभ मानलं जातं. तुमच्याकडे देवीचा टाक असेल, मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, त्यावरती तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरती आवर्जून कुंकुमार्चन करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. तुम्ही कनकधारा स्तोत्रचं पठण करू शकता, विष्णू सहस्त्रनामचं पठण करू शकता आणि श्री सुक्तचाही तुम्हाला पाठ करायचा आहे. गुरुपुष्यामृत योगावरती या सर्व सेवा सांगितलेल्या तुम्हाला करायच्या आहेत. असं नाही की पितृपंधरवडा आहे त्यामुळे देवांच्या सेवा करायच्या नाही, तर तुम्हाला देवी देवतांच्या सर्व सेवाही करायच्या आहेत आणि पितरांच्याही सेवा करायच्या आहेत. यामुळे पितरही प्रसन्न होतात, देवी देवताही प्रसन्न होतात आणि पितरांचा आणि देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. गुरुपुष्यामृत योगावरती सोने खरेदी करण्याला विशेष असं महत्त्व आहे. असं म्हणतात की गुरुपुष्यामृत योगावरती आपण जे सोने खरेदी करतो ती सो ते सोने कधीही मोडण्याची वेळ येत नाही. पण सध्या पितृपक्ष चालू असल्यामुळे पितृपक्षामध्ये सोने खरेदी करू नये असं म्हणतात. त्यामुळे यावेळी गुरुपुष्यामृत योगावरती सोने खरेदी करणं तुम्ही शक्यतो टाळायचं आहे. जसं गुरुपुष्यामृत योगावरती या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहेत, त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत योगावरती काही गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत, तर त्या कोणत्या आहेत? तर त्यातली पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला कोणालाही अपशब्द बोलायचे नाही आहेत, कोणाशीही वाद घालायचे नाही आहेत, कोणाविषयी वाईट बोलायचं नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी कांदा लसूण खाणं वर्ज्य असतं, त्यामुळे कांदा लसूणही तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. मांसाहार तुम्हाला चुकूनही करायचा नाहीये, पितृपक्षामध्ये मांसाहार केला जात नाही आणि गुरुपुष्यामृत योगावरतीही तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये. गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला कोणीही कितीही प म्हणजे अर्जंटमध्ये पैसे मागितले तरी ते पैसे तुम्हाला द्यायचे नाही आहेत, कारण असं म्हणतात की जर गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही कोणाला पैसे दिले तर ते पैसे परत मिळण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे या गोष्टी तुम्ही आवर्जून टाळा. कोणाचाही अपमान तुम्हाला करायचा नाहीये, घरामध्ये वादविवाद करायचा नाहीये, घरातील गृहलक्ष्मीचा अपमान करू नका. त्याचप्रमाणे गुरुवार आहे आणि गुरुपुष्यामृत योग आहे तर तुम्हाला केसही धुवायचे नाहीत आणि फरशीही पुसायची नाहीये. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या जी घराची साफसफाई आहे तीही तुम्हाला गुरुवारी या गुरुपुष्यामृत योगावरती टाळायची आहे. जी डीप क्लिनिंग आपण करतो ती तुम्हाला करायची नाहीये. तुम्ही फक्त उंबरठा पुसू शकता पण बाकीची डीप क्लिनिंग करायची नाहीये, कारण असं जर तुम्ही केलं तर तुमचा गुरुग्रह कमजोर होतो. त्याचप्रमाणे ज्या सौभाग्यवती महिला आहे त्यांनी नवीन कपडे, नवीन सोन्याचे दागिने परिधान करायचे नाहीत. गुरुवारी जुळून आलेला हा गुरुपुष्यामृत योग आणि पितृपक्ष चालू असताना आलेला अत्यंत असा दुर्मिळ योग म्हणजे गुरुपुष्यामृत योग. या योगावरती आपल्या महिलांना आवर्जून या यातील तुम्हाला जी सांगितलेली कामे आहेत, सेवा आहेत त्या करायच्याच आहेत. पण जी कामं तुम्हाला सांगितली आहेत की ती करू नका तर ती खरंच चुकूनही करू नका, कारण असं जर तुम्ही केलं ना तर त्याचा परिणाम आपल्यावरतीच होत असतो. त्यामुळे जी कामं सेवा सांगितली ती आवर्जून करा. तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू, तुमच्या गुरूंचा, कुलदेवीचा, महालक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल, तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, पितृदोष तुमचा कमी होईल, पितरांचाही तुम्हाला आशीर्वाद मिळेल. त्यामुळे जर एवढे सगळे फायदे आपल्याला एकाच एका दिवसात एवढ्या सेवा केल्याने होणार आहेत तर तुम्ही या सेवा का वाया घालवता? नक्कीच या सेवा करा आणि त्याचा लाभ घ्या, त्याचे अनुभव घ्या. कारण जे गुरुपुष्यामृत योग आहे त्यामध्ये ज्या काही सेवा केल्या जातात त्या दीर्घकालीन टिकतात, त्याचा आशीर्वादही तुम्हाला भरभरून मिळणार आहे. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावरती नक्कीच सर्व महिलांनी या सेवा करा. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. गुरुपुष्यामृत योगाच्या सर्वांना इन ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. Shri Swami Samarth. Bless you all.